एक मोठं जंगल होतं आणि त्या जंगलात एक कोल्हा राहत होता. अरे कोल्हाच नुसता नाही, कोल्होबा, वाघ, सिंह, हत्ती, घोडा, लांडगा, उंट सगळे प्राणी राहत होते. आणि झाडावर खूप पशुपक्षी भरपूर होते. तर एकदा काय झालं, लबाड कोल्होबासनी शिकारीला जायचं होतं. पोटात भुका लागल्या होत्या, म्हणून कोल्होबा हळू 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 झाडाच्या झाडाच्या आडोशाने शिकारीला निघाले. निघाले तर त्यांना काही शिकार सापडेना. म्हणल्यावर जरा पुढं गेले तर एका रस्त्याच्या बाजूला एक मोठा हत्ती मरून पडलेला दिसला. अरे अरे रे रे, कोल्होबाने हत्ती बघितला, त्यांना काय आनंद झाला. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे, असं झालं. का तर त्यांना शिकार मिळालीच नव्हती. काहीतरी मिळाले आशेनं ते धडपडत होते आणि तेवढ्यात एवढा मोठा हत्ती मेलेला दिसल्या. त्यासनी खूप आनंद झाला. आणि त्यांनी काय केलं, आता म्हणजे महिनाभर आपल्याला शिकारीला जायचं नाही, आपण या हत्तीचा एक एक अवयव रोज गुहेत जरा जरा नेऊन ठेवू, संपल तसं खाऊन टाकू, शिकार करायची गरज नाही आता आपल्याला थोडे दिवस तरी, असं मनात मांडे खायला लागले कोल्होबा. पण त्यांच्या डोक्यात काय विचार आला, हे जर हत्ती सिंहदादाने बघितल्यावर काय होईल असं म्हणत्यात, सिंहदादाने खाल्ला तर, असं कोल्होबा मनात म्हणत्यात. तेवढ्यात सिंहदादा हजर. सिंहदादासनी बघितल्यावर कोल्होबा काय म्हणले, महाराज हा हत्ती बघा कसा मरून पडलाय, आणि कसं आहे माहिती आहे का, तुम्ही काय दुसऱ्याने केलेली शिकार खात नाही किंवा मेलेला प्राणी तुम्ही खात नाही सा, आणि तुम्हाला बाबा लई जर बघा भूक जर लागली असली की नाही तरी हत्ती खाऊन टाका, माझं यावर काही म्हणणं नाही. मग सिंह राजांचा स्वाभिमान जागा झाला. सिंहराज म्हणले, अरे कोल्ह्या, तू बरोबर बोलतोयस, पण कसं आहे, मी धर्माविरुद्ध जाणार नाही, दुसऱ्याला मारलेल्या हत्तीला मी खाणार नाही. जसं जंगलातले सगळे प्राणी प्राण्यांची शिकार करतात स्वतःहून, आणि जर शिकार नाही मिळाली म्हणून ते गवत खात नाही, आज ना उद्या ते प्राणीच मारून खात्यात, म्हणून मी स्वतः मारीन प्राणीन खाईन, मी धर्माच्या विरुद्ध जाणार नाही. आणि जे सिंह तो सॉरी ह्यो हत्ती तुला बक्षीस, असं म्हणल्यावर मग कोल्होबा मान टुकवायला लागले. सिंहदादा निघून गेले.
बरं कटवलं सिंहदादाला. कोल्होबा मनात मांडे खायला लागले. तेवढ्यात कोण आलं? वाघोबा. वाघोबाला दिसताच तुरु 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 कोल्हे बाबा गेले. या वाघ महाराज, या या. मग वाघ काय म्हणाला, अरे कोल्होबा, तू हत्ती तर मेला आणि तू इथं काय करतोयस? अहो काय सांगू वाघोबा, ही हत्ती मेले नाही, शिव महाराजांनी त्यांची शिकार केली आणि शिव महाराज गेलेत नदीवर आंघोळीला आणि ते आंघोळ करून येस तर मला इथं बसाय सांगितलंय. आणि काय झाले माहितीये का, ह्या जंगलातलं सगळं गेल्या वेळेला पण त्यांनी अशी शिकार केली आणि शिकार न आंघोळीला गेलो शिकार करून आणि एका झाडाखाली हत्ती ठेवला होता आणि शिव महाराज आंघोळीला गेले तेवढ्यात परत येस्तवर त्या हत्तीला वाघोबानी खाऊन टाकलं. म्हणून सिंहराजासनी सगळ्या वाघोबांचा राग आलाय, सगळ्या जंगलातल्या वाघोबासनी ते खाऊन टाकणार आहेत. असं म्हणल्या वाघोबा कशाला तिथे थांबतात. वा वाघोबानी धूम टोकली, गेले. कोल्ह्याला खूप आनंद आला आनंद झाला. ते आनंदाने दोन्ही पाया उड्या मारत मारत टाळ्या वाजवू लागला. झालं, त्याला आनंद गगनात मावेना. तेवढ्यात काय झालं, तेवढ्यात आला लांडगा. लांडग्याला बघितल्यावर कोल्होबा म्हणले, अरे लांडगे बाबा, बघ केवढी मोठी शिकार बस पडले इथं, बघ तुझ्या दाताने कातडं कुरतडून काढ. असं म्हणजे लांडगा गेला, कातडं कुरतडू लागला हत्तीचं. आता ह्यो खाणार असं वाटलं कोल्ह्याला. अरे थांब थांब, वाघोबानी ठेवले ही शिकार. वाघोबा आलं म्हणजे तू त्यांच्या कुठल्या भागात जातील कळायचं नाही. म्हणलं लांडगा गेला पळून. लांडगा गेल्यावर परत एक कोल्होबा आले, त्यांचे जातबाई कोल्होबांचे. त्यांना पण कोल्होबाने असंच पळवून ला लावलं. त्यांना पळवून लावल्यावर मग कोल्होबाने जरा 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 शिकार आपल्या गुहेत नेली. आपल्या गुहेत नेली, रोज थोडी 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 शिकार खायला लागलं. असं काय झालं, तो हत्ती काय त्यांना महिना दोन महिने गेला हत्ती, आणि एकट्यानं सगळं डोकं लढवून शिकार गटम केली. असं डोकं लढवायला लागतं. मग हुशार कोल्होबा होते.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.